बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीत पुन्हा पवार विरुद्ध पवार असा संघर्ष होणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी Sharad Pawar आणि Ajit Pawar गट एकत्र निवडणूक लढवणार असताना बारामतीत मात्र पवार विरुद्ध पवार अशीच लढत होणार आहे. बारामतीत शरद पवार गटानं स्थानिक आघाडी करून अजित पवारांना आव्हान दिलंय. शरद पवार गटानं बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये केलेल्या आघाडीमध्ये Vanchit Bahujan Aghadi सहभागी झाली आहे. तर दोन्ही गटानं अद्याप उमेदवारांचं नाव जाहीर केलेलं नाही.
आज शेवटचा दिवस होता, फॉर्म भरायचे होते. तिथं आता मी ऐकतोय नगरपालिकेत गोंधळ चाललाय, कारण तिथं पलीकडच्या पक्षाच्या लोकांना जास्त प्रायोरिटी, प्राधान्य दिलं जातंय असं ते तिथं दिसतंय. त्याच्यामुळं थोडं जरा एक दोन दिवस जाऊ दे, उद्याची सगळी व्हेरिफिकेशन प्रोसेस होऊ दे आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.